लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 14 जुलैच्या महा एपिसोड भाग 2 मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता आबांनी नैनाला तिची लायकी दाखवलेली असते. आबांनी नैनाला सांगितलेलं असतं की तू काय ग कलाला बोलणार, तिच्या कृपेने आज तू या घरामध्ये आलेली आहेस, नाहीतर तुझा नवरा आणि तुझी सासू तुला ह्या घरात घ्यायला तयार पण नव्हते. त्या कलाचे आभार मानायच्या ऐवजी तू तिच्यावरती अशी आगपाखड करतेस असं म्हणत आता आबांनी नैनाला तिची लायकी दाखवल्यावरती नैनाला चांगल्याच मिरच्या झोंबतात आणि चिडलेली नैना म्हणते, बरोबर आहे, हे असंच होणार. कला, तुझ्या मनासारखं झालं ना सगळं, तुला हे असंच व्हायला हवं होतं ना. म्हणजे या घरात मी आल्यापासून दरवेळेला माझ्या बाजूने असं कुणी कधीच उभं राहत नाही. दरवेळेला कला बरोबर, म्हणजे जे कला करेल ते बरोबर आणि जे नैना करेल ते सगळं चुकीचं, हेच या घरामध्ये चाललेलं आहे. या घरामध्ये आल्यापासून मी बघते कला दरवेळेला मला ना सगळ्यांच्या समोर मान खाली घालायला लावतेस तू. तुझ्यामुळे हे सगळं झालंय. तुला बरं वाटलं असेल ना हे झाल्यावरती. यावरती कला बिचारी रडायला लागते आणि नैनाताई काय बोलतेस तू? नैना म्हणते, हो, माझ्याबद्दल या घरच्यांच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम तूच करतेस. या घरामध्ये आल्यावरती मला ओरडा पडला की तुला बरं वाटतं, सगळ्यांच्या समोर मी कशी चुकीची हे तू मुद्दाम सांगते आहेस आणि हे सगळं तू ना या घराण्याची आदर्श सून होण्यासाठी करतेस आणि मी या घराण्याची आदर्श सून नाही हे दाखवण्यासाठी करतेस. आता मात्र नैनाच्या ह्या बोलण्याने कलाला खूप वाईट वाटतं. कला रडायला लागते. नैनाताई सिरियसली मी हे सगळं करते? अगं काय बोलतेस तू, मी हे सगळं का करेन? असं म्हणत आता मात्र आत्तापर्यंत नैनाने खूप काही बोलल्यामुळे कला खूप आता हर्ट होते आणि आपल्या रूममध्ये रडत जाते. नैनाला काही पडलेलंच नसतं. मग मात्र कलाला मनवण्यासाठी इकडे रजनी आणि अद्वैत तिच्या खोलीत मागे जातात. इकडे रोहिणी विचार करते, वा राहुल वा, काय डाव खेळलास रे, म्हणजे या सगळ्यामध्ये तू असा डाव खेळलास ना की तुला या सगळ्यामध्ये 100 पैकी 100 मार्क. आता मात्र बिचारी कला आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कला आता रडत असते आणि रडत असताना तिला आता जे सगळं घडलंय ते आठवत असतं. नैनाचं बोलणं आठवत असतं की या घरात तुला नवऱ्याने बायकोचा मान दिलेला नाहीये तर तू सून कुठून झालीस या घराण्याची. आणि तिला सगळं आठवतं, लग्न कोणत्या परिस्थितीत झालं, अद्वैत आपल्याशी कसा वागत होता आणि आत्ता नैनाताई बोलली ते खरंच खरं आहे का, मी या घराण्याची सूनच नाहीये तर यांच्यासाठी मी इतकं का करते आहे, असं म्हणत ती बिचारी रडत असते. आणि आता या सगळ्यामध्ये तिला आत्तापर्यंतचा प्रवास आठवत असतो. तोपर्यंत इकडे आता संगीता भाजी साफ करत असते. त्याच वेळेला शेजारच्या काही बायका येतात आणि म्हणतात, काय ग संगे, बघ तरी काय घडलं, तुझ्या लेकीने नशीब काढलं बरं का, अगं बघ बघ फोटो बघ, असं म्हणत तिला आता फोटो दाखवतात. संगीता म्हणते, कसला ग हा फोटो? त्यावरती ती बाई सांगते, अगं चांदेकरांच्या ज्वेलर्सची ऍड केले तुझ्या लेकीने आणि जावयाने, बघ कसे राजबिंडे लक्ष्मीनारायणाचा जोडा दिसतायत. म्हणजे खरंच कलाचं नशीबच फळफळलं.
कलाचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे असं म्हणत आता मात्र सगळ्या बायका कलाचा फोटो इकडे आता संगीताला दाखवतात आणि संगीताला जग जिंकल्याचा आनंद मिळतो. खरंच खरंच कलाने आज आपला मान मोठा केलेला आहे. संगीता आदराने प्रेमाने तो फोटो पाहत असते. तितक्यात तिथे काजू येते आणि काजू म्हणते, काय चांदेकर कपलचा फोटो पाहिला का असं म्हणत काजू आता नैना म्हणजे नैनाचा फोटो न दाखवता कला आणि अद्वैतचा फोटो दाखवते. आणि आता इकडे संगीता म्हणते, हो हो मी फोटो पाहिला की खूपच छान फोटो आहे. बरं इतकं सगळं झाल्यावरती तितक्यात एक व्हिडिओ येतो आणि त्या व्हिडिओमध्ये नैनाने दिलेली प्रेस कॉन्फरन्स मधलं सगळं बोलणं असतं आणि तो व्हिडिओ संगीताच्या समोर येतो. संगीता हादरते. आत्तापर्यंत झालेला सगळा आनंद निघून जातो आणि त्या आनंदाची जागा मात्र आता इकडे काळजीने घेतली जाते. नैना सांगत असते, मी काहीच चुकीचं केलेलं नाहीये, म्हणजे हा प्रोफेशनलिझम आहे, असं बोल्ड ॲड शूट करणं ही ॲड शूटची रिक्वायरमेंट होती आणि तेच मी केलंय. आता हे सगळं पत्रकारांच्या समोर बोलताना आणि चांदेकरांच्या सुनेने कोल्हापुरामध्ये चर्चेचा विषय करत हे बोल्ड शूट केलं असा मथळा वाचताना संगीताला धक्का बसतो आणि त्यातच नैनाचा उद्धटपणे दिलेली मुलाखत. संगीता विचार करते, अरे बापरे, म्हणजे चांदेकरांच्या घरामध्ये आत्ता खूप मोठा वाद चालू असेल. यावरती बायका म्हणायला लागतात, काय ग संगे, तुझ्या छोट्या मुलीने जितकं नाव काढलं ना तितकंच तुझी मोठी मुलगी तुझं नाव धुळीला मिळवायला निघालेली आहे ग. काय ह्या मुलीचं तुझ्या करायचं तरी काय? चांदेकरांनी घराच्या बाहेर काढलं नसेल म्हणजे मिळवलं, कारण हे असं ॲड शूट केल्यावरती चांदेकर काय तिला घरात ठेवणार आहेत असं म्हणत बायका आता नैनावरती खूप रागराग करतात. आता संगीता घाबरते, खरंच तिकडे नैनाला हकलपट्टी केलं असेल का? काय ही नैना मूर्ख, जे मिळाले ते जपून ठेवायच्या ऐवजी हा सगळा प्रपंच का करते ती? आता संगीताला टेन्शनच येतं. तोपर्यंत कलाला समजवण्यासाठी रजनी आता रूममध्ये येते आणि आता कला, नको ग रडूस, म्हणजे कसं आहे ना, नैनाला आम्ही आत्ता इतके काहीच दिवस ओळखतोय, पण तू नैनाला आधीपासून ओळखतेस ना, अगं ती तशीच आहे ना, तिचं काय वाईट वाटून घ्यायचं, तिच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस, आत्तापर्यंत ती किती काय काय बोलली, तू का स्वतःचं मन छोटं करतेस? यावरती कला म्हणते, रजनी मॅडम पण ती जे बोलली ते काय चुकीचं बोलली हो? खरंच मी या घरात कोणत्या अधिकाराने राहते? मी या घरामध्ये सून म्हणून राहते, माझ्या नवऱ्याने माझा बायको म्हणून स्वीकार केला नाही, मी आत्तापर्यंत अडगळीच्या खोलीमध्ये राहत होते आणि त्यानंतर मी इथे राहायला आले, ती पण कशी उसनी, मग खरंच मी या घरची कोण लागते? जर माझा नवरा मला बायको समजत नसेल तर या घराण्याची सून म्हणून होण्याच्या मी खरंच आहे का लायकीची? मला खरंच आज माझ्या अस्तित्वावरती संशय यायला लागलेला आहे असं म्हणत कला बिचारी रडत असते आणि आता आपली बाजू रजनीला समजून सांगत असते. रजनी म्हणते, हे बघ तू मनाला लावून घेऊ नकोस बरं. तितक्यात तिथे अद्वैत येतो. कला म्हणते, अद्वैत मला आता सध्या काहीच बोलायचं नाहीये. रजनी अद्वैतला इशारा करते की कलाला जरा समजाव, सांभाळ, तिला आता तुझ्या सांभाळण्याची गरज आहे.
असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत पाणी घेऊन येतो आणि आता त्याला सुद्धा या गोष्टीचं खूप वाईट वाटलेलं असतं की नैनाने कलाला या घरची सून असण्यावरून, माझी बायको असण्यावरून इतकं काही बोललंय. रजनी म्हणते तू शांत हो बरं. पाण्याचा ग्लास देत रजनी तिला शांत करते, पाणी प्यायला देते. कला पाणी पिते आणि रजनी निघून जाते. मग अद्वैत आता कलाच्या बाजूला येऊन बसतो आणि तिला टिश्यू पेपर देतो. यावरती कला म्हणते, अद्वैत मला एका प्रश्नाचं उत्तर दे, कोण आहे मी इथली? तुझी बायको म्हणून मी या घरात आले, म्हणजे आपण दोघांनी लग्न केलं, दोघांचा डिसिजन होता, दोघांच्या अंडरस्टँडिंगनी त्या सिच्युएशनला फेस करण्यासाठी आपण लग्न केलं, पण लग्न झाल्यापासून मला एकटीलाच या प्रश्नाचं का उत्तर द्यावं लागते? दरवेळेला मला एकटीला का हे सहन करावं लागते? प्रत्येक वेळेला प्रश्न आला की तो माझ्यावरतीच का येतोय? अद्वैत काहीच बोलत नाही, तिला टिश्यू देतो, पण कलाचं रडणं थांबत नसतं. कला म्हणते, सांग ना, मी तुला काहीतरी प्रश्न विचारलाय, त्या प्रश्नाचं मला उत्तर दे. पण अद्वैतकडे काहीच उत्तर नसतं, कारण या प्रश्नामुळे तो सुद्धा आत्ता सगळ्यांचा प्रमाणे विचार करत बसलेला असतो. त्यावरती कला म्हणते, मी या घरामध्ये आले, या घरात आल्यापासून या घरातल्या कुणाला काय पाहिजे, कुणाला काय नको, घरामध्ये प्रत्येकाला जे हवे ते देण्याचा प्रयत्न करत आले. या घरावरती ज्या ज्या वेळेला संकट आलं त्यावेळेला ढाल बनून उभी राहिले. मी या घरात आले, तुझ्या बायको तर झाले नाही, पण या घराला मी आपलंसं केलं होतं. या घरामध्ये प्रत्येक गोष्ट अंधार पडला ना तरीसुद्धा कुठली गोष्ट कुठे आहे मी आत्ताच आचपडत सांगू शकते. इतकं मी या घराशी एकरूप झाले. या घराशी, इथल्या माणसांशी, इथल्या वस्तूशी, इथल्या वास्तूशी, इथल्या संस्काराशी मी एकरूप होण्याचा मनापासून प्रयत्न केला. पण कोणत्या अधिकाराने करतेय मी सगळं हे? आज मला माझ्या अस्तित्वावरती पण प्रश्न पडलाय. असं म्हणत कला बिचारी रडत असते. अद्वैत तिला टिश्यू देतो. त्याच्या पलीकडे अद्वैतकडे काहीच करायला नसतं. कला म्हणते, नको आहे मला हे सगळं, मला या प्रश्नांची उत्तर हवेत. सांग चांदेकर सांग, या प्रश्नांना मी एकटीच का फेस करायचं? अद्वैत काहीच न बोलता तिला टिश्यू देत असतो. कला म्हणते, नको आहे मला टिश्यू, सारखं सारखं हे देऊ नकोस, माझ्या प्रश्नांचं उत्तर दे. मी काय कमी पडले किंवा माझं कुठे चुकलं, हे सगळं माझ्याच वाट्याला का? असं म्हणत कलाला अनेक प्रश्नांची उत्तरं पडलेली असतात किंवा प्रश्न पडलेले असतात, पण अद्वैतला पण तेच प्रश्न पडलेले असताना त्याच्याकडे उत्तर नसतं. हे सगळं प्रश्न जेव्हा कला विचारत असते तेव्हा अद्वैत निशब्द बसलेला असताना इकडे संगीताचा फोन येतो. संगीताने तो व्हिडिओ पाहिलेला असतो. व्हिडिओ पाहिल्यामुळे संगीताला काहीतरी घडलं असणार चांदेकरांच्या घरामध्ये याचा अंदाज आलेला असतो. म्हणून संगीता कॉल करते कलाला. कलाला कॉल करून संगीता म्हणते, अगं मी ना तो व्हिडिओ बघितला, काय झालं? सगळेजण नैनावरती खूप चिडले असतील ना?
कला म्हणते हो, नैनाताईवरती सगळे चिडलेत पण ती ठीक आहे. यावरती आता संगीता म्हणते काय ग, आबाने तिला घराबाहेर वगैरे काढलं नाही ना? यावरती कला म्हणते नाही आई, सगळे चिडले असले ना तरी नयनाताईंनी प्रत्युत्तर करून सगळ्यांचं तोंड बंद केलेली आहेत. यावरती संगीता म्हणते पण काय झालंय ग, तुझा आवाज का असा बसलाय? यावरती कला म्हणते काही नाही आई. असं म्हटल्यावर संगीता म्हणते नाही नाही, काहीतरी घडलंय, बोल ना बाळा. आता सगळं हे अद्वैत ऐकत असतो. त्यावरती संगीता म्हणते कसं आहे ना कला, अगं प्रत्येक घरामध्ये तुझ्यासारखी एक व्यक्ती असते, तुझ्यासारखी एक व्यक्ती असते जी घरामध्ये सगळ्यांना हवी असते. म्हणजे लहान त्या सोहमपासून मोठ्या आबांपर्यंत तुझ्यावरती सगळ्यांचा विश्वास आहे ग. त्यामुळे त्या पाठीशी घराच्या खंबीरपणे उभी राहणारी तूच आहेस. कारण जेव्हा त्या घरावरती संकट येईल ना, त्या घराच्या आशा तुझ्याकडे लागलेल्या असतील. आपल्या घरात सुद्धा जेव्हा काही व्हायचं तेव्हा आम्ही तुझ्याकडेच पाहायचो की नाही, तशीच त्या घरातल्या सगळ्यांच्या आशा तुझ्याकडे आहेत. त्यामुळे तुला असं कोलमडून चालणार नाही, तुला खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. त्या घराण्याला जेव्हा जेव्हा तुझी गरज लागेल तेव्हा तेव्हा तुला या सगळ्यामध्ये खंबीरपणे उभं राहत, त्यांच्या पाठीशी उभं राहत त्यांना ढाल बनायला पाहिजे. एक लक्षात ठेव, तू या कुटुंबाचा आधारस्तंभ आहेस. सगळेजण आशेने पाहत असताना तू स्वतः खचलीस तर कसं होईल बाळा? त्यामुळे तुला न खचता या सगळ्याला तोंड द्यायला पाहिजे. कितीही संकट आलं तरी तू खचून चालणार नाहीस, कारण सगळ्यांच्या आशा तुझ्याकडे असतील. असं म्हणत संगीता एका शब्दात आपल्या लेकीला सगळं समजावून मोकळी होते आणि कलाच्या लक्षात येतं की आई बोलते हे खरं आहे, माझी या घरातली काय जागा आहे हे मला आत्ता समजलेलं आहे. कलाला लगेच लक्षात येतं आणि ती डोळे पुसते. आता अद्वैत तिच्याकडे पाहतच बसतो. मी हिला इतकं समजवण्याचा प्रयत्न करतोय पण हिला मात्र काहीच ऐकायचं नाहीये, हिला काहीच ऐकायचं नाहीये किंवा हिला काही समजून घ्यायचं नव्हतं. पण आत्ता मात्र ज्या वेळेला हिच्या आईने हिला समजवलं किंवा हिच्या आईने हिला सांगितलं तेव्हा मात्र हिला सगळंच समजलेलं आहे. आणि मग कला फोन ठेवते. आई खरंच तुझ्याशी फोनवरती बोलून मला खूप खूप छान वाटलं असं म्हणत कला फोन ठेवते. संगीता फोन ठेवते खरी, पण तिचं लक्ष बिचाऱ्या कलाकडेच असतं. तोपर्यंत अद्वैत म्हणतो काय झालं, मी आत्तापर्यंत तुला समजवण्याचा प्रयत्न करत होतो, पण मी तुला समजवण्याचा प्रयत्न करत असताना ते मात्र तुला काही कळलं नाही, पण आत्ता तुझ्या आईने जरा काय तुला समजवलं, तुला लगेच सगळं समजलं. आई बोलली तर लगेच तू सगळं समजून घेतलंस. यावरती कला म्हणते अद्वैत मला तुझ्याशी यावेळेला भांडायचं नाहीये, माझ्या मनाची सिच्युएशन काय आहे ही फक्त मलाच कळणार. मला वाटलं होतं की तुला समजून घे, तू मला समजून घेशील, पण नाही, तुला मला समजूनच घ्यायचं नाहीये, तुला मला टोमणेच मारायचे आहेत, बास कर अद्वैत, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये असं म्हणत कला अद्वैतच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं टाळते आणि तिकडून निघून जाते.
कला निघून जाते तोपर्यंत इकडे रोहिणी आणि राहुल या दोघांचं मस्तपैकी बोलणं चालू असतं. रोहिणी आणि राहुल दोघं जण बोलत असतात. त्यावेळेला रोहिणी म्हणते, वा राहुल वा, म्हणजे काय मस्त आयडिया केलीस रे. राहुल म्हणतो, मला तुझ्या तोंडून माझं कौतुक भरभरून ऐकायचं आहे, बोल ना, मी केलं ते कसं होतं? असं म्हटल्यावर ती रोहिणी म्हणते, काय कौतुक करू तुझं, म्हणजे आज जे काही केलंस ना ते अगदी परफेक्टली फाईन होतं. मला तुझं जितकं तोंड भरून कौतुक करायचं आहे ना तितकं तर मी करणारच आहे, पण हे असे गुन्हे किंवा कलाकडून नैनाकडून हे अशा चुका सारख्या सारख्या होत राहायला पाहिजेत. यावरती राहुल म्हणतो, तू काळजीच करू नकोस ग, आज जे काही केलंय ना ते असं सारखंच होत राहणार, त्यामुळे आत्ता फक्त मी एन्जॉय करणार आहे. रोहिणी म्हणते, नाही तुझ्या बायकोला. यावरती राहुल चिडतो, नको तिला माझी बायको बोलूस, माझी बायको बोलायचा तिला काही अधिकार नाहीये. रोहिणी म्हणते, असू दे रे, तुझी बायको म्हणून आपण तिला चांगलं पिडून घ्यायचं, सगळ्यांच्या समोर तिला खाली पाडायचं आणि मग स्वतः आबांच्या मदतीने तिची हकालपट्टी करायची आहे, हेच आपण करायचं आहे. यावरती राहुल म्हणतो, हो पण आता आपण एन्जॉय करायचं. रोहिणी म्हणते, नाही, शांत बसून चालणार नाहीये. त्या नैनाने जो आपला अपमान केलाय, कलाने जो आपला अपमान केलाय, त्या सगळ्याचा बदला घ्यायची हीच वेळ आहे. एका दगडात दोन पक्षी मारत कला आणि नैना या दोघींनाही आपल्याला आबांच्या समोर खाली पाडायचं आहे. असं म्हणत आता इकडे रोहिणी आणि राहुल यांचं प्लॅनिंग चालू असताना बिचारी कला देवी आईच्या समोर येते, हात जोडते आणि ती म्हणते, मला खरंच माहीत नाहीये की माझं ह्या घरातलं स्थान काय आहे, पण या घरात आल्यापासून मी या घरच्यांना, या घरांना, या घरातल्या वस्तूंना आपलंसं केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत मी माझा छाप सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण आज मला माझ्या आईने प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की या घराचा मी आधारस्तंभ आहे आणि तो आधारस्तंभ असाच टिकून राहावा यासाठी मला बळ दे. मला कोणत्याही गोष्टीमध्ये खच्चीकरण होऊ देऊ नकोस. कुणीही कितीही काही बोललं तरी मला खंबीरपणे या घराच्या पाठीशी उभं राहायचं आहे. या घरावरती येणारं प्रत्येक संकट मला माझ्या अंगावरती झेलायचं आहे आणि या सगळ्याचं मला बळ दे. आत्ता मी थोड्या वेळासाठी खचले होते. मी नैनाताईच्या बोलण्याचाच विचार करत होते की खरंच माझं या घरातलं स्थान काय आहे, पण आता मला असं करून चालणार नाही. माझं पडणारं प्रत्येक पाऊल हे योग्यच ठिकाणी पडलं पाहिजे. माझ्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची देवी आई तू दक्षता घे. असं म्हणत बिचारी कला देवी आईला आपण सगळं योग्यच करू असं मागत असते आणि आता ती पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करणार असते. नैनाच्या बोलण्यामुळे हर्ट झालेली कला सगळं मागे झटकून पुन्हा एकदा जेव्हा नव्याने सुरुवात करते तेव्हा घडणारी एक घटना खूपच छान असते. आबा कलाला म्हणतात, हे बघ कला सुनबाई, आज न घराच्या बाहेर सडा घाल, पण तो सडा कसला घालशील, आपला नेहमीचा पाण्याचा सडा नको, आज न हळदी कुंकवाचा सडा घाल. असं आबांच्या मनात येतं की आज हळदी कुंकवाचा सडा घालायला पाहिजे. आबांनी सांगितल्यावर ती हळदी कुंकवाचा सडा घालण्यासाठी कला आता बाहेर पडते. कला बाहेर पडते, छानपैकी आबांनी सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकवाचा सडा घालते अंगणामध्ये सडा घालून झाल्यावरती मग मात्र ज्या वेळेला कला आतमध्ये येते तेव्हा कलाच्या हाताला हळदी कुंकाचं पूर्ण हळद आणि कुंकू लागलेली असते आणि कला आतमध्ये येते तेव्हा तिथे असलेल्या पाय पुसण्यावरती तिचा पाय पडतो, पाय पडतो, पाय घसरतो आणि कला खाली पडणार तर तितक्यात तिचा हात घरावरच्या असलेल्या मेन भिंतीवरती लागतो आणि पूर्णपणे हाताचा छाप उमटतो. हाताचा छाप पाहिल्यावरती आबा तिकडे येतात आणि नैनाला उद्देशून म्हणतात, नैना काल जे काही बोललीस ना कलाबद्दल, म्हणजे कलाला या घराण्याची सून होण्याचा मान नाहीये, तिला नवरा तिचा एक्सेप्ट करत नाहीये, सासू एक्सेप्ट करत नाहीये, तर बघ आज देवी आईनेच कौल दिलेला आहे की नैना कला ह्या घराण्याची मोठी सून आहे, कलाच या घराण्याची योग्य ती सून आहे. बघ हा ठसा बघ. आज ठसा बघितल्यावरती सगळ्यांच्या आबांनी कालचाच विषय पुढे ओढलेला असतो आणि नैनाला तिची बरोबर लायकी दाखवून दिलेली असते आणि आबा म्हणतात, काल जे बोललीस ना त्याचं हे उत्तर आहे, म्हणजे कलाच या घराण्याची सून होण्याच्या लायकीची आहे हे नियतीने दाखवून दिलेलं आहे. असं म्हणत आबा घरातील सगळ्यांना हाताचा पडलेला छाप दाखवत, नैनाची लायकी दाखवत कला कशी आदर्श सून आहे आणि नियतीनेच या घरामध्ये कलाला आदर्श सून म्हणून आणले हे सांगतात. कला मात्र एकटक त्या आता छापाकडे पाहत असते आणि मनातल्या मनात तिच्या अनेक विचार येतात आणि तिला आपल्या अस्तित्वावरती पडलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं, कारण आबांच्या म्हणण्याप्रमाणे हे सगळं नियतीने घडवून आणलेलं आहे. नियतीने तिला चांदेकरांची सून केले, पण खरंच आपल्याला चांदेकरांच्या सुनेचा मान मिळालाय, त्याचा अधिकार आहे का, हा विचार तिच्या मनामध्ये येतो आणि हाच विचार अद्वैतला तिने विचारलेला असतो. या सगळ्यामधून अद्वैत आणि कला यांचं आता नातं कसं फुलणार, या दोघांच्या नात्याची गोड सुरुवात कशी होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.